मुलांच्या दंगामस्तीला आपण कधीच थांबवू शकत नाही आणि यांच्या लपून छपून खाण्याच्या सवयींनाही. पण आता चिंता नाही. आता मी यांना रोज देते बेस्ट टॉनिक, दोन तन्वी शता टॅबलेट्स, ज्यात आहेत हर्बल तन्वी सत्वाचे गुण, जे देतात एनर्जी आणि माझ्या फॅमिलीला ठेवतात हॅपी हेल्दी.
थकवा नाही, हेअरफॉल नाही, त्वचा उजळली चमकदार. ऍसिडिटी, पिंपल्स, डोकेदुखीवर तन्वी शता असरदार. तन्वी शता टॅबलेट्स.
रोज घ्या तन्वी शता टॅबलेट.
जिल्हाप्रमुख अनिल नवगणे महाड येथील सभेसाठी गेले होते, तेव्हा त्यांच्यावर लाखपाले इथं दगडफेक करण्यात आली होती. या प्रकरणात विकास गोगावले, सिद्धेश पाटेकर, सिद्धेश मोरे, शुभम पालांडे, जितू सावंत, विजय पवार, निखिल शिंदे, सुयोग्य पाटील आणि इतर सुमारे पंचवीस ते तीस जणांवर गुन्हा रजिस्टर करण्यात आला आहे. याच प्रकरणावर आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात ते यावेळी काय म्हणाले.
हे आपल्याला सांगतो, जसं मोगलांना पाण्यामध्ये संताजी धनाजी दिसायचे, तसं या जिल्हा प्रमुखाला कदाचित आम्ही बाप बेटे जर दिसत असू तर त्याला आमचं काय म्हणणं नाही. त्याचं कारण आहे, कारण तुम्ही जशी काय कर्म करता त्याचं फळ मिळत राहतं. हे जागा जमिनीचे व्यवहार करणारे लोक कित्येक लोकांना फसवलेत, काय बोलले ते आता एक एक आमच्याकडे प्रूफ येतो आहे, तो आम्ही तुम्हाला देतो काढून. कारण ह्यांच्याकडे धंदा काय जरा विचारावं त्यांना. आणि मग जर गोरगरिबांना फसवलं तर कोणाची ना कोणतरी चीड निर्माण होतेच ना. मग आता नेमकं काय झालं काय ते आम्ही आता पोलिसांना विचारतो की त्याच्यावरती काय झालं आहे का, काय ड्रामा केला आहे का, काय त्यांनी बनाव केला आहे, हे आम्हाला पण चौकशी करावी लागेल ना. डायरेक्ट जर आमचं नाव घेत असेल तर मग आम्हाला पण त्याची चौकशी करावीच लागेल.